बाळकुम परिसरामध्ये ज्वेलर्सवर दरोडा टाकण्यासाठी आलेल्या दरोडेखोरांनी केला गोळीबार. एका आरोपीला अटक तर दोघांचा शोध सुरू.
सर, काय सांगाल, बाळकुम परिसरामध्ये फायरिंगची घटना समोर येते, काय सांगाल?
पोलीस स्टेशन कापूरबावडीच्या हद्दीमध्ये आज रोजी 11:30 वाजता दर्शन ज्वेलर्स या दुकानात एक चार इसमांनी दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये त्यांनी त्यांच्याकडे जे अग्निशस्त्र होतं, फायरआर्म होतं, त्यातून फायर देखील केलेला आहे. त्या अनुषंगानं तेथील जमावाने किंवा आजूबाजूच्या दुकानाच्या परिसरातील लोकांनी एक संशयित इसम ताब्यात घेतलेला आहे आणि त्या अनुषंगाने कापूरबावडी पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. इतर आरोपींचा शोध सुरू आहे.
सर, एकंदरीत जे आरोपी होते, CCTV काय मिळाला?
सध्या प्राथमिक चौकशीमध्ये एकूण 4 आरोपी निष्पन्न होत आहेत.
नेमका हा सगळा फायरिंगचा प्रकार कशासाठी केला?
प्राथमिक चौकशीमध्ये हा दरोड्याचा प्रयत्न आहे. दरोडा टाकण्यासाठीच त्या उद्देशानेच हा प्रकार केल्याचं दिसून येत.